त्या ठिकाणी सरी मात्र वळवतोय.
ग्राउंड नंबर तीन वर सर, ग्राउंड नंबर तीन वर जाहीर करतोय जय हनुमान सुतारपाडा विरुद्ध विनायक दिवलांग. ती दोन्ही संघाकरता विलंब न लावता ग्राउंड नंबर तीन वर जय हनुमान सुतारपाडा विनायक दिवलांग, चला लवकर. रंग चढतोय आणि तोही ग्राउंड नंबर दोन वर सात विरुद्ध सात अशी जोरदार लढत या ठिकाणी आपल्याला दिसते. Omkar Veshvi विरुद्ध हनुमान चरी या संघामध्ये सुतारपाडा विनायक दिवलांग दोन्ही संघांना विनंती, आपण लगेच ग्राउंडचा ताबा घ्या. विनायक दिवलांग या ठिकाणी उपस्थित झाला आहे. जय हनुमान सुतारपाडा चला लवकर. हो हो हो, क्या बात, क्या बात, बघूया. ग्राउंडवर तीन वर जय हनुमान सुतारपाडा विनायक दिवलांग, चला लवकर. विनायक दिवलांग संघ उपस्थित झालाय. हनुमान सुतारपाडा चला लवकर. जय हनुमान सुतारपाडा चला लवकर. विनायक दिवलांग आपल्या प्रतीक्षेमध्ये आहे.
धन्यवाद. सुतारपाडा संघ देखील येतोय का? या दिवलांग संघ मात्र तिथे उपस्थित झालेला आहे. सुतारपाडा आपण देखील चला. क्वार्टर फायनलचा शेवटचा सामना अर्थात मैदान क्रमांक एक वर होईल. जय बजरंग बेली वर्सेस मरीदेवी धेरण या दोन संघांमध्ये शेवटचा क्वार्टर फायनलचा सामना मैदान क्रमांक एक साठी होणार. दोनही संघांना आपण तयार राहायचं आहे. सामना मात्र संपलाय. मैदान क्रमांक एक वरील सामना मात्र या ठिकाणी संपलेला आहे. उत्कृष्ट खेळी, उत्तम खेळी मैदान क्रमांक एक वर आपण पाहिली, ज्यामध्ये निश्चितपणे कमलेश्वर सुतारपाडा वर्सेस बालयुवक पेझारी हा क्वार्टर फायनलचा सामना झाला, ज्यामध्ये बालयुवक पेझारी हा संघ अर्थात विजय होऊन या आजच्या कबड्डी स्पर्धेतील बक्षीसपात्र संघ मात्र ठरला. खूप खूप अभिनंदन अर्थात बालयुवक पेझारी आणि धन्यवाद देणार आहोत आम्ही कमलेश्वर सुतारपाडा. आपण देखील प्रयत्नांची पराकाष्ठा करत क्वार्टर फायनलमध्ये आपण पात्र ठरलात. आता मात्र क्वार्टर फायनलमध्ये आपल्याला पराभव हा स्वीकारावा लागला. आपलं देखील अभिनंदन आणि शुभेच्छा असतील पुढच्या सामन्यासाठी, सेमीफायनलसाठी बालयुवक पेझारी. खूप सुंदर, अतिशय सुंदर. चला मैदान क्रमांक एक साठी यायचं आहे. जय बजरंग बेली वर्सेस मरीदेवी धेरण. मैदान क्रमांक तीन साठी जय हनुमान सुतारपाडा वर्सेस विनायक दिवलांग. दोनही संघ त्या ठिकाणी उपस्थित झाले. सामनाधिकारी मैदान क्रमांक तीन मात्र सुरू करायचा आहे. मैदान क्रमांक एक साठी हजर व्हायचं आहे. जय बजरंग बेली वर्सेस मरीदेवी धेरण. दोन्ही संघ आपण त्वरित चला, लगेच चला, ताबडतोब चला, मैदानाचा मात्र आपण ताबा घ्या. या दोन्ही संघ बजरंग बेली मरीदेवी धेरण, दोन्ही संघ चला, क्षणाचाही विलंब न करता आपल्याला मैदानावर उपस्थित राहणे आहे. या लवकर दोन्ही संघ. इकडे मात्र आठ आठ झिरो एट झिरो एट पुन्हा एकदा नीरज, नीरज मिसाळ.
नीरज मिसाळ मैदानाच्या बाहेर. चालू सामना होता मैदान क्रमांक एक साठी बालयुवक पेझारी वर्सेस कमलेश्वर सुतारपाडा. या सामन्यामध्ये बालयुवक पेझारी या संघ तेरा गुणांना विजय झाला. विजय संघाचं अभिनंदन, पराभूत संघाचा देखील आभार. चला एक साठी आला का बजरंग बेली आला का नरेंद्र आला का? सुंदर. इकडे पुन्हा एकदा कधी इकडे तर कधी तिकडे, कधी आमचा तर कधी तुमचा, असा खेळ मात्र तेथे सुरू होता. या ठिकाणी कैलासवासी जनार्दन काशीनाथ ठाकूर यांच्या स्मरणार्थ वैभवी राजेश ठाकूर हीच कडून रोख अकरा हजार अकरा रुपयांची या ठिकाणी देणगी देण्यात आलेली आहे. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद आदरणीय वैभवी राजेश ठाकूर यांच्याकडून अकरा हजार अकरा रुपयांची देणगी आलेली आहे. कैलासवासी जनार्दन काशीनाथ ठाकूर यांच्या स्मरणार्थ ही देणगी देण्यात आलेली आहे. खूप खूप धन्यवाद. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, अशा पद्धतीची या ठिकाणी भूमिका अर्थात दातृत्वाचा एक ज्वलंत उदाहरण, ज्वलंत झरा म्हणजेच या ठिकाणी असे व्यक्तिमत्व असतात जे उदार मतानं या ठिकाणी आपल्या क्रीडा स्पर्धा यशस्वी होण्यासाठी आपल्याला कोऑप करत असतात, अर्थात आपल्याला सहकार्य मात्र करत असतात.
ग्राउंड नंबर एक वर जय बजरंग बेली विरुद्ध मरदेवी धेरंड दोन्ही संघ उपस्थित होत आहेत. पंचांना विनंती आहे लगेचच सामना सुरू करायचा आहे. ग्राउंड नंबर एक वर जय बजरंग बेली मरदेवी धेरंड दोन्ही संघ उपस्थित झालेत. पंचांना विनंती आहे आपण सामना चालू करायचा आहे. मैदान क्रमांक तीन वर जय हनुमान सुतारपाडा विनायक देवलांग हा सामना चालू आहे. बरोबर एक एक अशी आघाडी त्यांची चालू आहे, एक एक. त्याच्यानंतर ग्राउंड नंबर दोन वर मात्र नऊ नऊ. क्या बात आहे बघा ना, ग्राउंड नंबर तीन वर एक एक, ग्राउंड नंबर दोन वर नऊ नऊ अशी चुरशीची लढत या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते मित्रांनो.
स्वर्गीय जनार्दन काशीनाथ ठाकूर ऐकली या ठिकाणी जी व्यायामशाळा लाईनमन्स लागणार आहेत का इकडे? एक सुंदर व्यवस्थापन अर्थात परिचय ठाकूर आपल्या माध्यमातून देखील या ठिकाणी होत आहे. एक नियंत्रण कसं असावं हे देखील आम्ही त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी पाहतोय. लाईटचे खांबे हलवू नका. हे बघा मैदानामध्ये असणारी लाईट हलतोय, आपण लक्षात घ्या. आतापर्यंत सुंदर स्पर्धा मात्र या ठिकाणी खेळण्यात आली आहे आणि आता देखील खेळली जाते. आता मात्र आपण शेवटाकडे आलेलो आहोत मित्रांनो. एक संघ मात्र बक्षिसाचं पात्र ठरलेला आहे, दुसरा मैदान क्रमांक एक मधून येईल, दोन मधून येईल आणि तीन मधून येईल, आणि असे चार संघ येतील जे सेमीफायनल मध्ये खेळतील. तदनंतर मात्र अंतिम क्षणाचा सामना म्हणजेच अंतिम सामना अर्थात फायनल असेल, असा हा सामना मात्र या ठिकाणी खेळला जाईल. ऋतुराज सुंदर खेळ आपण ऋतुराजच्या माध्यमातून देखील पाहतोय. एक उत्तम कोपरारक्षक आणि चढाई बहादर म्हणून आपली भूमिका सिद्ध करणारा खेळाडू आहे. पुन्हा एकदा अनुराग सिंग,
हॅलो, अतिशय चुरशीची लढत आपल्याला मला वाटतं साडेसात वाजल्यापासून पाहायला मिळते. आणि उरण संघ, टीबीएम तारावी संघ, त्यानंतर जरी संघ आणि मला वाटतं दुसरा आता मगाशी पुकारलेला मला आठवत नाही, पण असे मात कुर्डूस, मातृछाया कुर्डूस असे चार मातब्बर संघ.
सर सामनाधिकारी द्या ना एक साठी. नरेश सर प्लीज सामनाधिकारी द्या मैदान क्रमांक एक साठी.
हा, तर असे मातब्बर संघ या स्पर्धेमधून बाद झालेले आहेत. आणि ही स्पर्धा एवढी रंगतदार आहे. तर बालयुवक पेझारी आहे, धेरंड आहे, नंतर वेशवी आहे, जरी आहे, तिकडे विनायक दिवलांग आहे. मातब्बर संघांचीच लढत पहिल्यापासून मला वाटतं झालेली आहे. कोहलीकर सर, अतिशय चुरशीचे सामने, कारण या आजचा दिवस जो आहे मला वाटतं रायगड जिल्ह्यामध्ये कुठे सामने नाही आहेत आणि अतिशय उत्कृष्ट असे संघ, सर्वोत्कृष्ट संघ आपल्या या क्रीडा नगरीमध्ये हजर झालेले आहेत. आणि अतिशय सुंदर अशी स्पर्धा आपल्याला इथे पाहायला मिळते आपल्या रसिक प्रेक्षकांना, महिलांना. मैदान क्रमांक एक वर पंच, मैदान क्रमांक एक वर पंच उपलब्ध राहा. एक विनंती करतो, दोन्ही संघ हजर असून सुद्धा निव्वळ पंच हजर नाहीत, त्यामुळं हा सामना खोळंबलेला आहे. मैदान क्रमांक एक वर पंचांची कमतरता आहे.
ग्राउंड नंबर एक वर पंच चला लवकर. नरेश अण्णा, नरेश मामा, ग्राउंड नंबर एक वर पंचांची व्यवस्था करा जरा. ग्राउंड नंबर एक वर बजरंग बिरू तर बारा नऊ. ग्राउंड नंबर एक वर चला लवकर पंच. नरेश मामा दोन मिनिटं, खेळाडूंनी दोन मिनिटं शांत राहायचं. पंच आहेत, पंच येतात, पंच येतात. आपण जरा थंडीचा वॉर्मअप करून घ्या. दोन मिनिटं पंच हजर होत आहेत त्या ठिकाणी. नरेश मामा पंचांना हजर करा. नरेश मामा आलेत, पंच आलेत. सामना ओंकार विश जय बजरंग बेली विरुद्ध मंदिर धीरन. ग्राउंड नंबर एक वर. हो, क्या बात है, क्या बात है. अतिशय सुंदर अशी लढत ग्राउंड नंबर दोन वर बिपिन फळे विरुद्ध ओंकार वेशवी यांच्यामध्ये चालू असलेला सामना सतरा नऊ. सतरा नऊ अशी जोरदार लढत होताना दिसतोय.
ग्राउंड नंबर एक वरील सामना पंचांनी चालू करायचा आहे. ओ क्या बात है, क्या बात है, क्या बात है. सुंदर सुंदर, अतिशय सुंदर अशी पकड तरी संघाकडनं झाली ओंकार विशीच्या खेळाडूला आणि मात्र अठरा विरुद्ध नऊ अशी जोरदार आघाडी घेऊन बिपिन थळे मात्र सुरक्षित आपल्या प्रांगणामध्ये. अठरा नऊ ग्राउंड नंबर दोन वर, ग्राउंड नंबर तीन वर मात्र पाच विरुद्ध चार अशी चुरशीची लढत आणि ग्राउंड नंबर एक वरील सामना चालू व्हायचा बाकी आहे. पंचाने सामना लगेचच सुरू करायचा. ग्राउंड नंबर एक वरील ग्राउंड नंबर एक वर जय बजरंग बेली विरुद्ध मर्देवी मर्देवी धोरण या दोन्ही संघामध्ये सामना सुरू करायचा पंचाने. अठरा नऊ ग्राउंड नंबर दोन वर बिपिन थळे विरुद्ध ओंकार वेशवी. ओ हो क्या सुंदर सुंदर अशी पकड. बिपिन थळे विरुद्ध ओंकार वेशवी जोरदार लढत. एकोणीस नऊ एकतर्फी लढत होताना दिसते. काही मिनिटं बाकी असतील या सामन्यांसाठी. ओंकार वेशवी, बिपिन थळे आणि ग्राउंड नंबर एक वर मात्र बजरंग जय बजरंग बेली विरुद्ध मरदेवी धेरंड आणि ग्राउंड नंबर तीन वर जय हनुमान सुतारपाडा विनायक दिवलांग यांच्यामध्ये सहा चार अशी लढत आपल्याला पाहायला मिळते. गुलाबी थंडी एकदम गाठून टाकणारी थंडी या ठिकाणी पडली किंवा अनेक ठिकाणी कुठलेही सामने असोत तुम्ही त्या ठिकाणी हजर असता. तुमचा व्यवसाय व्यवसायाला कधी तुम्ही चुकले नाहीत. व्यवसाय हा तुमचा धंदा, हा धंद्याला कधी तुम्ही विसरले. खूप मोठे आहात तुम्ही, खूप पैशाने श्रीमंत आहात, मात्र तुम्ही धंदा विसरला नाहीत. धंदा का विसरला नाही तर गोरगरिबांची सेवा तुमच्या हातून होते आणि खरोखरच मामा तुमच्यासाठी मी खूप गुडलक देतोय. तेच तळेवाले मामा आपल्या आपले कुलवृत्ती असतील तर मी त्यांना विनंती करतो या ठिकाणी यायचंय आपण या ठिकाणी यथोचित सन्मान आपला व्हायचा आहे. या ठिकाणी मी विनंती करतो आपण या ठिकाणी उपस्थित व्हायचं आहे. ग्राउंड नंबर दोन वर मात्र एकोणीस दहा बिपिन थळे विरुद्ध ओंकार विश्वी अशी सुंदर लढत या ठिकाणी पाहायला मिळते. ग्राउंड नंबर एक वर मात्र जय वैजनाथ बेली विरुद्ध मरदेव धेरंड. हो हो तू तू मिमी नाना असं झालं आणि मात्र बिपिन थळेच्या हातून एक मिसफायर झालं आणि फायदा उठवलाय तो ओंकार विश्वीच्या खेळाडूनं. एकोणीस दहा मेन रेडर बिपिन थळे मात्र माघारी परतले. मिसगाईड झाले, तू तू मिमी नाना असं झालं आणि हो हो क्या बात आहे. बघूया ना आता काय होते ते. भोईर यशस्वी चढाई बादर मागे परतते. बघूया पंच काय दाद देत आहेत ते. ग्राउंड नंबर दोन वर मात्र चुरशीची लढत एकोणीस अकरा. ग्राउंड नंबर एक वर सहा सात तेवढीच चुरशीची लढत. हो हो क्या बात बात दाद दिली पंचांनी वीस अकरा.
ओ हो, तेवढाच तेवढाच फायदा होऊन चाललाय ओंकार वेशीच्या खेळाडूंना. वीस तेरा, वीस तेरा अशी चुरशीची लढत ग्राउंड नंबर दोन वर. अतिशय चुरशीचे सामने ग्राउंड नंबर दोन वर तीन वर सुद्धा सात सात. जय हनुमान सुतारपाडा विनायक दिवलंग अतिशय चुरशीची लढत ग्राउंड नंबर तीन वर सात सात. क्या बात है. ग्राउंड नंबर एक वर जय बजरंग बेली मरुदेवी धरण यांच्यामध्ये चालू असलेला सामना एक शून्य एक शून्य अशी लढत या ठिकाणी. दोन्ही संघ मात्र दोघांना सावरून आपल्या आपल्या दोन वर सुद्धा वीस चौदा अशी एकतर्फी लढत. काही क्षण बाकी आहेत ग्राउंड नंबर दोन वर. ओ हो, पुन्हा एकदा नक्कीच चढ मात्र ओंकार वेशीचा चौदा वीस. अनुराग सिंग, अनुराग सिंगसाठी मगाशी अनुराग सिंगने पाचशे रुपयाचं बक्षीस या ठिकाणी जिंकलंय त्यांच्या मित्राने लावलेलं. आणि पुन्हा एकदा आणि पुन्हा एकदा हो हो क्या बात है, क्या बात है. भोईर, भोईर ना, भोईर, राहुल भोईर, राहुल भोईर.
पद्धतीनं पुढील चाल आखायची किंवा योजना आखायची हे मात्र ह्याच्या माध्यमातून मात्र सांगत असतं. तेवीस सोळा. आता पुन्हा एकदा पुन्हा एकदा त्या ठिकाणी अनुराग सिंग, खरोखर रायगड जिल्ह्यातील एक नामांकित युवा खेळाडू म्हणून आपण अनुराग सिंग याच्याकडे पाहत असतो. खूप चांगली खेळी, मग कुठेही स्पर्धा असू द्या, त्याचा नावलौकिक, त्याचा गुणांची त्या ठिकाणी पारख केल्याशिवाय तो कधीच राहत नाहीये. कारण हातावरच्या रेषा बदलायच्या असतील तर मेहनतीला खऱ्या अर्थानं प्राधान्य द्यायला पाहिजे. हातावरच्या रेषा बदलायच्या असतील तर मेहनतीवर विश्वास ठेवा आणि प्रामाणिक प्रयत्न असतील तर नशिबालाही झुकावं लागतं, इतकंच लक्षात ठेवा. म्हणजेच काय, तुमचे प्रयत्न हे प्रामाणिक असले पाहिजे, तुमचा खेळ हा मेहनतीचा असला पाहिजे, तर अगदी प्रतिस्पर्धी संघाकडून खेचून आणण्याची देखील हिंमत त्या खेळाडूंमधून आपल्याला पाहायला मिळते. पुन्हा एकदा अनुराग सिंग, जबरदस्त खेळ,
क्या बात है, क्या बात है अनुराग सिंग, अतिशय सुंदर, नयन रम्य अशी बिलकुल.
किती सुंदर, नयनरम्य. मित्रांनो, असे खेळाडू खरोखर मन मोहून घेतात, आपले कुठेतरी मन जिंकत असतात. फक्त जिंकणं देखील महत्वाचं नाही, मनाला देखील जिंकणं महत्वाचं आहे. आणि अशाच मनाला जिंकण्याचा हा खेळ दोनही संघांच्या माध्यमातून होतोय. आता मात्र या अगोदरच्या चढाईमध्ये राहुल भोईरने देखील अशीच फसवी चढाई त्या ठिकाणी केली होती. मग कोपरा रक्षकाच्या माध्यमातून त्या ठिकाणी हात घेऊन प्रतिस्पर्धी संघाला
हो क्या बात है भोईर, क्या बात है, सुंदर सुंदर. पुन्हा एकदा भोईरला मारलेलं आहे. दोनदा दोन्ही संघाला वाचवण्याचं काम भोईरने केलंय आणि पुन्हा एकदा चोवीस अठरा असा आपल्याला फलक दिसतो या ठिकाणी. आणि ग्राउंड नंबर दोन वर
खेळाडूंना. मित्रांनो, आतापर्यंत या ठिकाणी
क्या बात है, क्या बात है, क्या बात है. ज्याच्याकडनं अपेक्षा होती तोच बाद झालाय आणि बिपिनला मात्र आता जोरासा एक सुंदर असं त्याला हो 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 बघूया आता किती खेळाडू बाद केले ते. सुंदर दोन खेळाडू बाद केले आणि तो झाला गुणांचा बोजा ओंकार वेशवीवर पडतोय. ग्राउंड नंबर एक वर सुद्धा चुरशीची लढत या ठिकाणी दिसते. तीन पाच होता स्कोर. बघूया स्कोर काय बदलतोय तो. स्कोर मध्ये बदल होतोय. मात्र तीन नंबरवर नऊ नऊ अशी चुरशीची आघाडी हनुमान सुतारपाडा विरुद्ध मला पाहायला दिसते. नऊ दहा, नऊ दहा, अठ्ठावीस एकोणीस आणि इथे तीन पाच आता पर्यंत आहे आपल्याकडे. बघूया होलकर सर, खूपच छान लढते आपल्याला पाहायला मिळत आहेत. इथे अठ्ठावीस एकोणीस सुतारपाडा दिवलांग नऊ दहा एक गुणाची आघाडी दिसते. तीन पाच इथे दोन गुणाची आघाडी दिसते. खूपच छान स्पर्धा या ठिकाणी रंगली. मात्र या ठिकाणी बिपिन मात्र वरचढ दिसते. बिपिनचं पारड पारड मात्र जड दिसतंय. बिपिन खूप छान परिस्थितीमध्ये आपल्याला संघ बाहेर घेऊन आलाय, संघ पुढे घेऊन चाललाय बिपिन. बिपिनचा सहकारी अतिशय सुंदर, बिपिन अतिशय सुंदर. ओंकार वेशवी मात्र तशीच लढत दिली ओंकार वेशवीच्या खेळाडून आणि लोणाचा बोजा जो इकडं पडणार होता तो तिकडं पडला आणि अठ्ठावीस एकोणीस अशी सुंदर अशी आघाडी.